Hello everyone, welcome to Her Daily Tales YouTube channel. तर आज आपण बनवणार आहोत Mutton Curry. चला तर बघूया आपण याची रेसिपी. इथे मी अर्धा किलो मटण घेतलं आहे, त्याला 4-5 वेळा व्यवस्थित वॉश करून घेतलं. त्यानंतर इथे 1 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट टाकले, तिला छान मिक्स करून मॅरिनेट करून ठेवलं, जोवरती आपला मसाला वगैरे तयार होतोय. इथे मी एका टोपामध्ये 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर, 4-5 काजू, 2 मिरच्या, अद्रक 1 इंच आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या, हे सगळं मी त्याच्या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. हे व्यवस्थित गोल्डन ब्राऊन झालं की त्याला आपण काढून घेऊन मग मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यानंतर मी इकडे एका टोपामध्ये परत 3 ते 4 टेबलस्पून ऑइल घेतलं. त्याच्यामध्ये एक कांदा बारीक कापला आहे, तो गोल्डन ब्राऊन झाला की आपण जे मॅरिनेट करून ठेवलं होतं मटण ते टाकायचं. त्याला व्यवस्थित कांद्यामध्ये परतवून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर आपण आपले मसाले टाकणार आहोत. अर्धा टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरा पावडर, 1 टीस्पून धनिया पावडर, 1 टीस्पून आपला रेग्युलर लाल मसाला, 2 टीस्पून लाल मिरची पावडर आणि 2 टेबलस्पून मटण मसाला. मटण मसाला ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका. त्यानंतर मी इथे जे वाटण काढलं होतं ना आपण, कांदा कोथिंबीर वगैरे, ते टाकलं आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून करून घेतलं, म्हणजे सगळे मसाले वाटण मटणाला लागेल. इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याला एक बॉईल आले का त्याच्यावरती आपण प्लेट ठेवून त्याच्यामध्ये आता जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता पाणी टाकलं आहे आणि त्या पाणीला हलकं हलकं बॉईल यायला लागेल ना, जसं इथे तुम्हाला बबल्स दिसतात तसं आपण त्याच्यामध्ये ओतून टाकणार आणि मग त्याला परत एक छान मिक्स करायचं आणि आता आपलं झाकण ठेवून त्याला शिजू द्या. आता कुकरमध्ये कसे 7, 8, 9 शिट्ट्यांमध्ये शिजतं, मी इथे टोपात करत आहे. सो मला जवळजवळ अर्धा पाऊण तास लागला. आता बघा हे आपलं मटण छान शिजलं आहे. इथे कोथिंबीर टाकून गार्निश केले आणि गरमागरम सर्व केलं. सो हे मी भाकरीसोबत, ज्वारीची भाकरीसोबत सर्व केलं होतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा कमेंट्समध्ये and thank you for watching.